हॅलो, स्वागत आहे. मी आहे तुमचा होस्ट रिपोर्टर प्रतीक आणि जिथे कथा असते तिथे असतो रिपोर्टर प्रतीक. आज आपण आलोय नाशिकच्या सिडको विभागात, जिथे इतिहास घरास श्वास घेतो आहे. होय, या घराचं नाव आहे कमलवाडा आणि हे अनोखं संग्रहालय तयार केलं आहे AnantDamne यांनी.
यांनी गेल्या अनेक वर्षात इसवी सन सहाशे पासून दोन हजार बावीस पर्यंतच्या अनेक दुर्मिळ वस्तू जतन केल्या, जसं की दुर्मिळ नाणी, जुनी कुलपं, ग्रामोफोन आणि बरंच काही. या प्रत्येक वस्तूमागे आहे एक गोष्ट, इतिहास, तो आज आपण जाणून घेणार.
चला तर मग पाहूया कमलवाडा, जे आज इतिहासाची दालन बनलाय, फक्त आणि फक्त रिपोर्टर प्रतीकवरती. तर इथे आम्ही आता एंट्रीच घेतलेली आहे. पहिले दाराच्या दारापासून मध्ये इथे गणपती बाप्पांचे पहिले दर्शन झालेले आहे, ते दर्शन करून घेतो. सर, या मूर्तीबद्दल काय इतिहास आहे?
इतिहास नाही म्हणता येणार, परंतु गडचिरोलीचे जे जंगल आहे त्या जंगलामध्ये जे तिथे तिथे या जे नक्षलवादी होते ते नक्षलवादी ज्या वेळेला सरेंडर झाले तर ते आता त्यांना सरकारने उद्योग करण्यासाठी हे दिलेले आहे.
हम्म. हम्म.
तर
ते अजून युनिक काय बघता येईल, म्हणजे जे लोकांनी अजून बघितलं नाही, जसे आता इथे कुलप आहे, इथे हे जे कुलूप आहे हे खूप प्राचीन कालापासून इथे
हो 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 प्राचीन कालापासून जसे म्हणता आहे तरी अडीचशे तीनशे वर्ष जुना इतिहास आहे यांना.
जुना इतिहास आहे.
हे जे फोर्टसाठी किंवा मोठे वाडे आहेत यांच्यासाठी वापरतात आणि हे पण वाड्यांसाठी.
हो,
आणि हे मिडिवल म्हणजे साधारणतः शंभर ते दीडशे वर्षाच्या दरम्यान आहे कालावधीत.
कालावधीच.
आता याच्यामध्ये अनेक कुलपं आहेत, काही काहींना तीन चाव्या आहेत, काहींना दोन चाव्या आहेत, काहींना एक चावी आहे.
हा,
तुम्हाला चावी देऊनसुद्धा तुम्हाला कुलूप उघडता येणार नाही.
जसं फॉर एक्झाम्पल आता तुम्हाला दाखवता येईल का?
हो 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 हे बघा. आता हे कुलूप आहे, याचं की होल त्यांनी हाईड केलेलं आहे.
हा
तुम्हाला चावी दिलेली आहे आणि पण कुलूप
हा <laughs> याला तर कुठं नाही नाही.
हां कुलूप उघडता येणार नाही आता. हां हां आता त्यांनी छोटीशी ट्रिक दिलेली आहे याच्यामध्ये की हे
अच्छा,
हां हां हे झालं की मग हे ओपन होतं आणि नंतर ओपन झालं.
ओके. आता म्हणजे एखाद्याच्या हातात दिली जरी असती चावी तरी त्याला मला तरी वाटतं शंभर वर्ष लागलेच असते शोधायला.
हो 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 त्याने हाईड केलेले आहे. असे असे बरेच कुलपं आहेत तिथे.
मित्रांनो, तुम्ही बघितलं, आता आपण कुलूप बघितले, तर नेक्स्ट आपण बघणार आहे अडकित्ते, म्हणजेच नटकटर. नटकटर म्हणजे आपण जे सुपारी वगैरे कुटत असो ते आपले आजी आजोबा वगैरे करताना बघत असतील. इथे वेगळे वेगळे प्रकारचे अडकित्ते सुद्धा लावलेले आहेत. तर सर, थोडी याची माहिती द्या.
अडकित्यांचा सुपारी फोडणे हा एक मुख्य उद्देश आहे आणि अजून त्याचे दुसरे दोन उपयोग हे मागच्या काळात झालेले आहेत.
हो.
एक दुसरा उपयोग म्हणजे पूर्वी युद्ध जिंकल्यानंतर विजयाचं प्रतीक म्हणून सुद्धा अडकित्ते वाटलेले आहेत.
हम्म.
ज्या वेळेला महाराणा प्रतापने पहिले युद्ध अकबराशी जिंकलं त्यावेळेला हे महाराणा प्रतापचा अडकित्ता हे त्यांनी हे विजयाचं प्रतीक म्हणून वाटलेलं आहे. हा चेतक घोडा आहे महाराणा प्रतापचा. तसंच असे वेगवेगळ्या राजांनी वाटलेले आहेत. तिसरा उपयोग म्हणजे पूर्वी राजाला अनेक राण्या राहायच्या, तर त्या राणीचं मॉडेल तयार व्हायचं आणि मग ती ते मॉडेल त्याचं सिम्बॉल म्हणून उपयोग असायचं. राजाला जर राणीला बोलवायचं असेल तर तो अडकित्ता राणीला पाचारण व्हायचा, किंवा रा राणीला राजाला भेटायचं असेल तर तो राणी राजाकडे अडकित्ता पाठवायचा असं.
एक असा हा म्हणजे पहिल्यांदा ऐकलेला आहे मी की असं राणी जर राजाला कोणाला बोलवायचं असेल त्याच्या राणीला तर तो असा आडकित्ता हा पाठवत असायचा. फार वेगळीच कन्सेप्ट ऐकली मी पहिल्यांदा. सो सर आता नेक्स्ट काय आहे अजून?
अजून अजून म्हणजे पूर्वी अडकित्ते होते, पण तर ते मग ते प्रत्येकाकडे राहायचे, पण वेळ प्रसंगी त्याचं हत्यार म्हणून सुद्धा उपयोग करायचे.
हां,
अशा तऱ्हेने त्याचं.
अच्छा अच्छा, याच्यात चाकू छुरी झालेली.
हो हो हो
अरे बापरे, म्हणजे खूप हत्यार असं पण बोलू शकतो आपण याला.
हो हो हो.
छान छान.
तो एकोणावीसशे चाळीस बेचाळीस सालचा आहे तो.
ओके,
याच्यामध्ये ह्या प्लेट्स असतात, डिस्क म्हणतो आपण त्याला.
हां,
एका एका डिस्कवर एका बाजूने एक गाणे, दुसऱ्या बाजूने दुसरे गाणे, असं दोन गाणे असतात याच्यावर.
अच्छा, दोन गाणे रेकॉर्ड.
हो, दोन गाणे एका वेळेला. हे हँडल फिरवल्यानंतर एक एकदा एक गाणं वाजतं, ती उलटी केली की दुसरं गाणं वाजतं.
ओके. आणि हे काय साधारण कोणत्या धातूपासून बनतं असं काय आयडिया?
नाही, हे तर कार्बनच्या याच्यापासून ह्या प्लेट हे डिस्क बनवलेले आहेत.
ओके,
हो हो हो. याच्यामध्ये स्प्रिंग टेक्नॉलॉजीने उपयोग होतो. स्प्रिंग Spring technology.
जुनी spring technology. Okay okay. For example sir, आता मला याचा एक डेमो बघता येईल का?
हो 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 हो, चालू चालू कंडिशन.
हां, नेक्स्ट आता आपण ग्रामोफोन बघितला मित्रांनो, त्याचा डेमोही ऐकला. त्याच्यानंतर आता आहे पुरातन कालाचे कॉइन्स, म्हणजे जुन्या काळी जे आपण काही खरेदी विक्री करत असू त्या टायमाला कॉइन्स हे वापरले जायचे. ते मेडिवल पिरियड्स होता, हरप्पा सिव्हिलायझेशन होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता, शाहू महाराजांचा काळ होता, नंतर पेशवाई आली. असे प्रत्येक प्रकारचे एक एक कॉईनचे इथे एक्झाम्पल ठेवलेले आहे. सर थोडी माहिती द्या तुमच्या हिशोबाने.
इथे माझ्या संग्रहालयामध्ये म्हणजे आपलं भारताचं जे पहिलं नाणं आहे त्याला आपण पंचमार्क म्हणतो.
ओके,
हां, ह्या पंचमार्कच्या नाण्यांपासून सुरुवात होऊन दोन हजार पंचवीसपर्यंतची नाण्यांचा संपूर्ण इतिहास इथे मी आपल्याकडे पंच पंचमार्कचं हे जे बेंट बार आहे, हे हे नाणं आहे गंधार जनपदाचं नाणं आहे ते.
पहिलं नाणं कोणतं आहे आपल्या इकडे?
त्याचं आपल्या भारताच्या इतिहासात पहिलं नाणं म्हणून त्याची नोंद आहे.
ओके.
आणि त्यानंतर ज्या आपण आज जो रुपया प्रचलित आहे, आपण रुपया शब्द म्हणतो, तो तो जो आहे तो शेरशाह सुरीने पहिल्यांदा या रुपयाचं नामकरण केलं.
हम्म.
कारण की प्रत्येक आपल्या भारतामध्ये रूप म्हणजे याला नाण्यांना वेगवेगळी वेगवेगळी नावं होती. एक युनिक नाव त्यावेळेला रुपया म्हणून शेरशाह सुरीने, हो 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 ते
शेर शेरशाह किती शेर असं ऐकलं असेल पिक्चर मध्ये.
हो हो ते पहिलं नाणं रुपया म्हणून संबोधलं गेलं.
हो हो.
त्यानंतर या सुलतानाचा पराभव करून मुघल आले आणि मग पहिला पहिला राजा होता बाबर.
बाबर,
बाबरनंतर हुमायून, अकबर, औरंगजेब ही सगळी नाणी आहेत.
औरंगजेब, बरोबर.
ही इथे त्यांची तांब्याची आहे. त्यांनी तीन प्रकारची नाणी बनवली, तांब्याची नाणी, चांदीची आणि सोन्याची.
ओके. तर मित्रांनो, आता तर आपण बघितले नाणे वगैरे सगळं बघून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आता सर आपल्याला दाखवत आहे पानाचे डब्बे. वेगवेगळ्या प्रकारचे सरांकडे पानाचे कलेक्शन आहे, पान डब्याचे कलेक्शन आहे. तर सर तुम्ही दाखवू शकता.
हो, आता हे वेगवेगळ्या धातूंचे म्हणजे पितळ, तांबे, चांदी, ॲल्युमिनियम आणि या या पाच प्रकारच्या धातूंमध्ये माझ्याकडे डबे आहेत वेगवेगळ्या शेपमध्ये. ही रेक्टँगल शेप, हे राऊंड शेप, हे ऑक्टॅगोनल शेप, हे वेगवेगळ्या शेपचे.
ओके.
तर त्या त्यानंतर ह्या कार शेपमध्ये आहेत.
हम्म. ओके.
हो, हे कार शेपमध्ये हे पण पानाचेच डबे आहेत. त्यानंतर हे मँगो शेपमध्ये हा पण पानाचा डबा आहे.
ओके.
त्याच्यानंतर हा पिलो शेपमध्ये
हां हां.
आणि हे मुघल मुघल काळातले मुघल शैत याचे शैलीतले.
म्हणजे आपण असं बोलू शकतो की आता जसं मोबाईलचा वेळ आहे, लोकांना तेव्हा पान खायचं वेळ होतं.
हो, प्रत्येक घराघरामध्ये पान कंपल्सरी खा म्हणजे खायचेच.
प्रत्येक पान कंपल्सरी होतं.
हा हा that is तो शिष्टाचार होता.
हो हो.
हे सगळे चुन्याचे डबे आहेत वेगवेगळे.
हम्म.
पूर्वी चुना चुना म्हणजे तंबाखू खायचे, तंबाखूला चुना लावण्यासाठी पण ह्या यायच्या.
हां हां.
हो हो ह्या वेगवेगळ्या ह्या पण सिगारेट केसेस आहेत. हे हस्तिदंताचे आहेत.
Okay okay.
हे रथ आहेत. ह्या ह्या सगळ्या शाईच्या दौती आहेत. पूर्वीच्या काळामध्ये ज्या वेळेला बॉल पेन, शाई शाई पेन नव्हते त्यावेळेला ह्या होत्या, याला टाक म्हणतात.
ओके.
याच्यामध्ये शाई ठेवून डीप करून बुडवून प्रत्येक वेळेला लिहिलं जायचं, डीप करून यायचं.
ओके.
आणि जाडा अक्षरासाठी बुरूचा वापर केला जायचा. हा, याला बुरू म्हणतात.
हम्म, हम्म.
आणि त्या काळामध्ये, पूर्वीच्या काळामध्ये आपण रामायण महाभारतात हे
मोरपंख.
मोरपंखाने लिहिलं जायचं, म्हणजे मोरपिसाने.
बरोबर. हम्म.
त्यानंतर याच्यामध्ये ही सगळी वजन मापे आहे. ही पूर्वीच्या काळामध्ये शेरचं माप पॉप्युलर होतं, शेर दोन शेर त्याच्या प्रमाणात हे म्हणजे आठ प्रकारची मापं आहेत. कमीत कमी अर्धा छटाकपासून सुरू होऊन हे चार शेरपर्यंतचे माप आहेत.
ओके
हे त्याच्यानंतर ही वजनाची माप आहे. तोळा आलं, त्याच्यानंतर सेर आलं, किलो आलं, हे त्याप्रमाणे ही माप आहेत.
ओके, तर आपण बघून झालेलं आहे. आता हे तुम्ही जे बघत असाल तलवार वगैरे, हे जे काही सगळं भाले वगैरे आहे, तर सर प्लीज याच्याबद्दल सुद्धा थोडी माहिती पाहिजे.
हे हे धनुष्यबाण आहे आणि हा तुम्ही बघताय हा दांडपट्टा आहे आणि ही धोप तलवार आहे जी शिवाजी महाराजांनी खास बनवून घेतली होती आपल्या सैन्यासाठी.
हम्म. हां. हम्म.
त्याच्यानंतर ही गुर्ज आहे आणि ह्या मराठा तलवारी आहेत सगळ्या. त्याच्यानंतर ही वाघनखं आहे आणि ह्या कटेरी आहेत वेग
अच्छा, हे कटियारी आहेत का?
हो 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 हे हे कटारी आहे वेगवेगळ्या. हा तोपगोळा आहे.
हम्म.
हा तोपगोळ्यामध्ये याच्यामध्ये दारू ठासली जायची आणि नंतर मग हा तोफेमध्ये टाकून उडवला जायचा.
हम्म. साधारण हा किती किलोचा असेल?
हा साधारणतः साडेपाच किलोचा आहे.
साडेपाच किलो.
हो
बापरे. आणि इथे मोठा पण आहे याचं, हा किती?
हो मोठा पण आहे तो, तो साडेसात किलोचा आहे तो.
साडेसात किलोचा. याची रेंज किती असते तरी साधारण? बापरे, उचलू शकत नाही एवढा जड येतो तरी.
रेंज आता ते तोफेवर अवलंबून असायची.
अच्छा,
तो हा तोफ कोणत्या प्रकारची आहे तुमची.
ओके. तर धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला बरीचशी काही माहिती दिली. कमलवाड्यामध्ये आम्हाला भरपूर काही नवीन बघायला भेटलं. तर धामणे धामणे सरांचा मी आभार मानतो. सर धन्यवाद.
Thank you.
Yes.
या.
परत तुम्हाला जर मित्रांनो यायचं असेल तुम्ही नेहमी इथे येऊ शकता. सिडको नाशिकमध्ये आहे. तुम्ही गुगलला टाकलं कमलवाडा म्हणून तुम्ही येऊ शकता. ओके सर, का अजून काय तुम्हाला बोलायचं आहे? धन्यवाद.